बंगरी म्हणजे इन मराठी छपरी. विहिरीवरच्या मुग विहिरीवरच्या मुजरी चोरीतो, ए पाईपलाईन खोलितो, किरली चोरीतो, किरली मोटरसायकलचे पार्टच खोलून विकितो. आणि ही त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय खै नटपान. खरं आहे का खोटं? आता अजून त्याच्या पुढं लय अवघड आहे. तो कोण तयार झाला? गेला बाबा काम. आता नीट ऐका बरं. माऊली ज्ञानोबारायांचं दुसऱ्या अध्यायात असं म्हणताय, विषयाकडे धाव घेणं हा इंद्रियाचा स्वभाव आहे. आणि अजून एक ओवी आहे, एक इंद्रिय जे जे म्हणते तेच पुरुष करते, कर्मेन तरती विषय सिंधू. इंद्रिय जसं म्हणतील तसं माणसं केल्याशिवाय राहत नाही. आता पुढे ऐका, जर एखाद्या माणसाचा काम खवळला, कारण तो तयार कुठं झाला? शरीरात, तर तो सात गोष्टी करतो. कोणत्या ऐका, कामातूर माणसाला वय नाही, कामातूर माणसाला जात नाही, कामातूर माणसाला नातं नाही, कामातूर माणसाला शील नाही, कामातूर माणसाला कुळ नाही, कामातूर माणसाला काळवेळ नाही, आणि कामातूर माणसाला लाज नाही. आणि एकदा काम खवळला की महाराज दगडाला पाणी भाजल का बाप कधी दगड फोडले पण रडला नाही, नाही रडला, पण पोरगी पळून गेल्यावर रडला. पैसे जायला पण रडला नाही, मी सर्व दिवस काढले पण रडला नाही, पण पोरगी पळून गेल्यावर रडला. पहाड होता तो पहाड, पण रडला. आणि रडणारा बाप पोलिसाला सांगतो, माझी मुलगी सापडून द्या. त्या कसा पोलिसाच्या डोळ्यात पाणी येतं, तुमची पोरगी मी सापडून देतो, तुम्ही पाणी पुसा, तुम्ही मी तुमच्या मुलासारखा आहे. पोलिसाचा निरोप येतो, मुलगी सापडली. बाप पोलिसाला म्हणतो, मी इस्टेटीचं वाटोळं करेल पण माझी मुलगी दुःखी करणार नाही. त्या मुलीला मुलाचा नाद सोडावा. पोरगी डायरेक्ट पोलिसाला सांगते, माझा बाप माझा दुश्मन आहे, माझी आई माझी दुश्मन आहे. आणि आज भंगार पोरांच्या नादी लागून ईश्वरासारखी पाप पोरीने आयुष्याचं मूर्ख केलं. हा, आणि शंभर टक्के पोरी इंदुरीकरला शिव्या देतात. प्यार क्या चीज है, इंदुरीकर को क्या मालूम. प्यार तो अंधा होता है, इंदुरीकर ने तो प्यार किया ही नहीं. फिर मारो झक. बंगल्यातून पोरी पळून गेल्या तर कांदे लावायच्या टोळीच्या मुकादम झाल्या. प्यार क्या होता है का वो को पड़ता है उठो. प्यार क्या होता है तर शिंगड्या निवडता है निवडो. हे वाईटच आहे कीर्तन मित्रांनो. माझे एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले. थोड्याकरता कशाला बंद करायचं म्हणून लावून धरल्या.
असा माणूस नाही राहिला का त्याला मला भोरा लावावा लागतो. माझ्या आयुष्यामध्ये एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो. हो, हे हे केस कमी आहेत माझ्या अंगाशी, एवढी गावं पाहिजे. माझ्या इतकं कीर्तन कोणी केलं नाही महाराष्ट्रात. एका जन्मात दहा जन्मात कोणाला होणार नाही. नाही, मी ऐंशीच्या खाली नाही उतरणार. नाही नाही, ऐंशी ब्याऐंशी ऐंशी ब्याऐंशी. मी हाफ सीझन आहे तरी सत्तरची बाहेर हा, पण ऑगस्ट पासून तर ऐंशी ब्याऐंशी नव्वद. आमची कीर्तनं थोडी झोंबतात, पण ती काळाची नाही. आम्ही तुम्हाला बोलतो म्हणजे आमची काही म्हैस तुमच्या घासात येणार का भाऊबंदकी नाही आहे. पण मला मुलगी आहे ना, मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे. आयुष्यामध्ये स्वतःच्या बायकोच्या गळ्यातले दागिने मोडून बापानं मुलगी मोठी केली, ती पश्चाताप व्हायला नाही केली, पश्चाताप व्हायला नाही केली. बनियन मला जर तर पलटी करून घातली त्यानं. बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले बिचारी आई. आयुष्यातली तुम्हाला एक वाक्य सांगू, ज्याचे मित्र चांगले त्याचा संसार चांगला. बोला तुमच्या मनात. आणि आज ऐंशी टक्के लोकांचे संसार फक्त मित्रांनी बर्बाद केले. तुमचं काय मत? नवरा बायकोचं भांडण होत आहे, होत आहे घरोघर माती घ्या. नवरा बायकोला मारतोय हे कुणालाच माहित नाही, पण मित्राला माहित आहे. खरं आहे का खोटं बोला? मग त्याने मित्राला सांगितलं पाहिजे, मित्राला बोलून इकडे पसंत नाही ना तुला, पटत नाही ना तुमचं, नेऊन घाल, चार पाहुण्यांना बोलव, समझोता करून घे. पण उद्या जर तुझ्याकडून एखादा फटका लोकांच्या लेकराला बसला आणि ती मुलगी जर गेली तर तू एकटा जाणार नाही, तुझी खानदान जाईल. हे मित्राला सांगितलं पाहिजे. मला तुमचं काय कायदा कडक झाला, तू मारू शकतो बायकोला, पण तू एकट्या नाही जाणार, तुझी खानदान जाईल. हा सल्ला कोणी दिला पाहिजे? पण मित्रच म्हणतात होऊन जाऊ दे, आपण दुसरी करू. असे म्हणणारे तिघ जण इथं बसले. नावा सगळं उभे करीन, नावा सगळं. खरं आहे का खोटं आहे बोला? मित्र दारू पितोय, मित्राने त्याला सांगितलं पाहिजे इकडे का बाबा, अरे माझा चुलत्याची जमीन गेली, माझा बाप भिकारी झाला केवळ दारू पाहिजे. अरे माझ्या आईनं कधी डोक्याचा पदर सरकू दिला नाही, माझी आई दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते आणि कालवणाला तेल नाही तर माझी आई लोणचं भाकरीला सोलते आणि दुसऱ्याच्या शेतात काम करते. इतकी घातक माझ्या बापाची दारू आहे, तू दारू सोड. हे मित्रानं सांगितलं पाहिजे. अरे माझी नववीची मुलगी आहे, पन्नास रुपयाची प्रयोग वही लागते ना, तर चाळीस पोरांमध्ये एकटी पोरगी उभी राहते, उभी राहते रे उभी, आणि तिला अपमान वाटतो. ती घरी येते ना, चाळीस पोरं तिला हसतात आणि ती घरी येते ना, आईला म्हणते, आई मला शिकायचं नाही का? अगं आई चाळीस रुपयासाठी मला वर्गात मुलं हसतात. आई म्हणते उद्या मी कामाला गेले ना तुझे पहिले चाळीस रुपये देईल. पोरगी म्हणते आई तू चाळीस रुपये देईल याचं मला काही वाटत नाही, पण माझ्यापेक्षा कमी मार्क पडणारी पोरं मला हसतात याचं मला वाईट वाटतं.
अरे माझ्या बापाच्या दारूमुळं मला चाळीस मुलांमध्ये हसावं लागतंय. दारुड्यांच्या संसारा इतकी ना इतकी नालायक अवलाद आहे दारुड्यांची, इतकी नालायक. भांडे विकून दारू पिणारे लोक आहेत महाराज, भांडे विकून, लुगडे विकले ह्या नालायकाने बायकांचे लुगडे. दळायला गेला दळणच विकलं त्यांना. खरं आहे का खोटं आहे बघा. कसायाला गाय देणं आणि दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट आहे महाराज. आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं महाराज दारुड्याला लईच वाईट बोललाय, त्याला परत नाडीला बोलवायचं नाही, त्याला म्हणणं फक्त तुझी बहीण दारुड्याला घेऊन पाय, मग कळेल तुला महाराज. आणि लोकांनी आता बोबाटा काय केलाय माहिती का, मुली कमी आहेत आणि मुलं तसं नाहीये, पोरगी देण्याच्या लायक पोरच नाही महाराज. कोणाला पोरगी द्यायची, कोणाला द्यायची पोरगी, ऐ कोणाला द्यायची? मिशा नाहीत नाहीत नाही हातीत मिशा मिसळून फुटेल नाही. महिला मंडळ तुम्हाला बोलू नये, माझं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकायचं कधीच नाही. तुमचा मुलगा म्हणून ऐकायचं का तुमचा भाऊ म्हणून ऐकायचं. तुमचा भाऊ म्हणून मी तुम्हाला बोलू शकतो आणि तुमचा मुलगा म्हणून. तुम्ही आयुष्यात एक मोठी चूक केली महिला मंडळ. काय केलं माहिती तुम्ही? तुम्ही या पोराची आणि पोरीची बाजू घेऊन नवऱ्याचा कायम घरात अपमान केला महाराज. तुम्ही त्याला कधीच आदराची वागणूक दिली नाही. तुम्ही डायरेक्ट ना पोराला सांगायचं त्याचं ऐकू, त्याला कळत नाही, त्याचं ऐकू नको, मी म्हणून राहिले त्याचं ऐकू नको, त्याला त्यानं काय करावं पाहिजे, काय पाहिजे होतं तुम्हाला सांगा बरं. महिला म्हणजे तुमच्या नवऱ्याने काय केलं होतं तुम्हाला समाधान वाटत? आई सोडली, बाप सोडला, बहीण दुश्मन झाली, भाऊ सोडून दिला, बहीण ओवाळायची बंद झाली, आणि तुम्ही त्यानं काय करतो? तुम्ही माझ्याजवळ सांगा, मी त्याला जाऊन सांगतो काय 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 हा विनोद. मुलांदेखत कधीही नवऱ्याची बाजू करू करू कधी करू. तुम्ही इतका मूर्खपणा केला आयुष्यात. पोरीच्या बाबतीत तुम्हाला सगळं माहीत असतंय आणि पोराच्या बाबतीत तुम्हाला माहीत असतंय, पण तुम्ही नवऱ्याला झाकून ठेवता आणि पश्चाताप बापाला करायला लावता. पोरगा दारू पितो तुम्हाला माहीत नाही? माहीत नाही? तुझी पोरगी प्रेमात पडली तुला कळत नाही?
आलो, बोल की.
माहीत नाही का तुला? माहीत नाही?
खोललंय खोललंय खोललंय, आलो ना, आलो गावात.
माहीत नाही? घेवर माही शपथ तुला माहीत माहीत नाही का आपली पोरगी रविवारी शाळेत जाती, जाताना दप्तर नेत नाही, तुला कळत नाही? अय कळत नाही? पोरगी कॉलेजवरून आल्यावर जेवतच नाही, मग कॉलेजने अन्नदान सुरू केलं का तुला समजत नाही? पोरगी पळून गेल्या म्हणती मला अंदाज आलता. खरं आहे का खोटं आहे बोला. आणि आपण जर म्हणलं पोरगी पोराच्या गाडीवर दिसते तुमची, अहो तिने वनस्पती शास्त्र घेतलंय ना, ती पर्यावरणाचा अभ्यास करते.
खरं आहे का खोटं आहे? ए पोरगा दारू पितो तुम्हाला माहिती? एका वाक्यात ऐकायचं का? ऐकायचं एका मिनिटात? बापानो कर्ज नाही, पोरानो कर्ज आहे सध्या. बापानो कर्ज नाही, पोरानो कर्ज आहे. पोराचा मोबाईल हप्त्यावर आहे, पोराची गाडी हप्त्यावर आहे, अहो सगळं खत पाणी येत आहे. बापानं मोबाईल शॉपी टाकून दिली, पोरानं गेम सुरू केली. तीन हजार लावले, नऊ हजार आले, नऊ हजार लावले, एक्केचाळीस हजार आले. हजाराची पार्टी दिली, चाळीस लावले, दीड लाख गेले, दुकान विकलं. दुकान विकले नाही तर तिघ जण पैसे दिले. कर्ज बापानं करायचं आणि माझ्या पोरानं आणायचं आणि पोराची बाजू घ्यायला मी. किती शहाणे मी सुधारायचं. तीन तीन लाख म्हणजे काही लई नाही, पण उद्या जर माझ्या दाद्यानं काही बरं वाईट केलं तर इष्टेटीला का? बोला ना, बोला, मला का पाप करायला लागलं? आता मी एकतीस वर्ष खरं बोलतो म्हणजे पापच करतोय. दहा पाच गुंठे विका, पण दादाचे कर्ज फेड. दादा प्यायला लागला. बाप म्हणला आपला दादा तर प्यायला लागला. हे पहा, माझ्या पोराची चव नका घालू, तू काही काही घेत नाही. दादानं आणली कोणची पोरगा हात. अगं द्या, मा दादा किती भाग्यवान आहे. लोकांच्या पोरांना बायको करता बायको मिळाला. कोण शिकवईना पण मी नाही म्हणू बरं का, कोण शिकवईना पण बोला ना बोला, कोण शिकवईना पण आहे तिला पहिलं पोरग, मग त्याला काय होतंय? खरं आहे का खोटं? आता लई किचकट मुद्दा आहे बरं का. तुम्ही म्हणाले पहिलंच सुधरा ना आम्हाला, तर पुढं काय? तो काम इथं होतो आपण. आता शब्द बदलल पहा. काम जर अपुरा राहिला तर क्रोध तयार होतो. शरीरात तयार काय झाला? काम. तो काय पुरा झाला? काम पुरा झाला नाही का क्रोध तयार होतो. जेलमधले ऐंशी टक्के आरोपी फक्त दोन मिनिटाचा राग आकळला नाही म्हणून. हा, खून करायला काय दोन चार दिवस लागत नाही, मर्डर करायला काय पाच सहा दिवस लागत नाही, गोळीबार करायला काय दुपार लागत का? आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर दहा लाख देतो आणि खून कर बोकस, इंदुरीकर काय एका झापडीत रडतात. आम्ही जेव्हा ए आम्ही जेव्हा आरोपींमध्ये कीर्तन करायला जातो जेलमध्ये, महाराज त्या तसा आरोपी रडतात का? कर्म दोन मिनिटाचा आहे पण फळ आयुष्याचं आहे. दोन मिनिटाचा राग तुमची जिंदगी संपू शकतो आणि दोन मिनिटाचा राग तुम्हाला देव बनवू शकतो. बोला तुमचं काय म्हणतं? राग दोनच मिनिटाचा आहे, पण तुम्ही काय करू शकता? आता उलटा ऐका, काम पुरा झाला नाही का कोण तयार झाला? क्रोध. आणि काम जर पुरा झाला, ए काम जर पुरा झाला, नीट ऐका बरं का, वाटाळा आहे, ए ए काम जर पुरा झाला नाही तर क्रोध तयार होतो. आणि काम जर पुरा झाला तर ती गोष्ट वारंवार मिळावी असा लोभ तयार होतो. आणि एकदा लोभ तयार झाला का माझ्यासारखा कोणी नाही असा मत्सर तयार होतो. आणि मत्सर तयार झाला का मीच करू शकतो हा अहंकार तयार होतो. आणि मीच पंडित आहे असा दंभ तयार होतो. आणि सहा जण एकत्र आले का याचं वाटोळं होतं. आणि या अख्ख्या जगाला जी जोडणारी आहे ती लक्ष्मी आई कोण आहे? अनादि निर्गुण
प्रगटली भवानी.
आणि तिथे आणि तिथे आम्ही कोण, आम्ही कोण धडी कोण धडी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आणि ह्या मायेनं अख्ख्या जगाचं वाटोळं केलं आणि तिनं जगाला जोडलं.
जगदोडी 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 जगदोडी.
काय भयानक होते हो. कुणी कुणी कुठ कुणीकडे आला तुम्हाला काहीच कळत नाही. ह्या मायेनं.